Ajit Pawar यांच्या विमान अपघाताच्या बाबतीमध्ये काही प्रश्न उपस्थित केले जात आहे आणि त्यावर आपल्याला आज बोलायचं आहे. पहिला मुद्दा आपल्याला चर्चेला घ्यायचा आहे की या विमानामध्ये 6 जण आहे अशी माहिती नेमकी कशी आली, ही माहिती चुकीची का ठरली आणि 5 जण होते ते 6 जणांचा जो दावा सुरुवातीला केला तो नेमका कुठून आला होता त्याबाबत आपल्याला बोलायचं आहे. दुसरा मुद्दा असा आहे की हे विमान जेव्हा लँड होत होतं, विमान धावपट्टीवर उतरत होतं, त्यावेळी तिथल्या प्रत्यक्षदर्शींनी असं सांगितलं की विमानाने दोनदा चक्रा मारलेल्या आहे. तर या चक्कर त्यांनी का मारलेल्या आहे हा आपल्याला चर्चेचा दुसरा मुद्दा घ्यायचा आहे. तिसरा मुद्दा आहे की धावपट्टी दिसत नव्हती असा एक दावा केला जात होता, तिथं धुकं होतं असं आधी सांगितलं गेलं. तर ही माहिती कुठून आली की अधिकृतपणे तर विमानाच्या ज्या काही अधिकृत एजन्सीज आहेत त्यांनी तर कुठल्याही प्रकारचा दावा केलेला नव्हता की तिथं धुकं होतं, तरीही धुकं असल्याची माहिती, चुकीची माहिती नेमकी कशी पुढं आली त्यावरही आपल्याला बोलायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विमानाचे पायलट जे ऐनवेळी बदलले गेले, हे पायलट कुणी बदलले आणि त्यामागची नेमकी कारणं काय होती तेही आपल्याला चर्चेला घ्यायचं आहे. विमान जे खाजगी विमान कंपन्यांची जी विमानं असतात किंवा एकूणच सर्व विमानं असतात त्यांची वर्षभरातून फक्त एकदाच तपासणी केली जाते. या अपघातग्रस्त विमानाची नेमकी तपासणी कधी झाली होती आणि तिचा रिपोर्ट काय होता याबाबतही अजून कुठलीही माहिती अधिकृतपणे आलेली नाही, त्यामुळे त्याही बाबतीमध्ये माहिती घेणं अत्यंत गरजेचं आहे. नमस्कार, मी Sanjay Warkad, आपण पाहत आहात News Yatra. Ajit Pawar यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अपघाताच्या बाबतीमध्ये राज्यभरामध्ये वेगवेगळी चर्चा सुरू झालेली आहे. सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी हा अपघात आहे त्यामुळे यामध्ये राजकारण करू नका असं आवाहन केलेलं असताना आता मात्र वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न येत आहेत आणि हे प्रश्न अत्यंत गंभीर आहे, त्यामुळं त्यावर बोलावं लागणार आहे. सर्वात महत्त्वाचा यामध्ये विषय आहे की आधी 6 जण या अपघातात मृत्यू पावले अशी माहिती समोर आली होती, ती नेमकी कुठून आली याचा अजूनही थांगपत्ता लागता लागेना. एकतर विमानामध्ये जे प्रवास करतात त्यांची एक अधिकृत यादी आदल्या दिवशीच तयार असते आणि ती यादी बघूनच ही माहिती समोर येऊ शकते. मग 6 जणांची नावं दिली होती का असाही दावा केला जात होता की या विमानामध्ये एकूण 8 प्रवासी प्रवास करणार होते, परंतु 2 जणांनी नकार कळवल्यामुळं 6 जण प्रवास करणार अशी या खाजगी विमान कंपनीकडे माहिती होती. एकतर ही काही म्हणजे अगदी म्हणजे शाळेच्या मुलांची सहल गेली तरीसुद्धा त्यांची नावं लिस्ट तयार करूनच मुलं सहलीला आपण पाठवतो, त्यामुळं हे काही अशी काही ठिकाण नव्हतं की जिथं 5 जण होते की 6 जण होते. याच्यावर जो वाद सुरू झालेला आहे हाच अत्यंत गंभीर मुद्दा आपल्या आजच्या चर्चेचा आहे. कारण विमानामधून जेव्हा आपण प्रवास करतो त्यावेळी खाजगी जरी विमान असलं तरी त्या संदर्भामध्ये कोण प्रवास करणार आहे त्यांच्या संदर्भातले अधिकृत कागदपत्र विमान कंपन्यांकडे असावी लागतात आणि ती घेतल्याशिवाय ते प्रवास करू शकत नाही. हा खूप म्हणजे आधी अत्यंत कडक असा नियम आहे. त्यामुळं सुरुवातीला 6 जण या विमानातून प्रवास करत होते अशी माहिती माध्यमांनी ती स्वतःहून दिलेली नसणार. त्यामुळे ही माहिती नेमकी कुठून आली होती याचा शोध घेणं फार गरजेचं आहे. या विमानामध्ये अजित पवार यांच्यासह जे मृत्यू पावलेले आहे त्यामध्ये अजित पवार यांचे सुरक्षा रक्षक विदीप जाधव, फ्लाईट अटेंडंट जे आहेत त्या पिंकी माळी आणि यांच्यासह कॅप्टन सुमित कपूर आणि कॅप्टन शांभवी पाठक असे हे 4 जण आणि अजित पवार असे 5 जणांचा मृत्यू झालेला आहे असं आता अधिकृतपणे सांगण्यात येत आहे. मग सुरुवातीला 6 जणांचे आपण म्हटल्याप्रमाणे ना 6 जण आहेत असा जो दावा केला जात होता तो नेमका कसा केला गेला आणि का केला गेला याची सुद्धा सखोल चौकशी होण्याची गरज आहे. एक आता मुद्दा अनेक राजकीय नेत्यांनी उपस्थित केलेला आहे. विशेषतः अमोल मिटकरी यांनी या प्रश्नाला वाचा फोडलेली आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की 6 जणांची जर नावं विमान कंपन्यांकडे होती, खरं तर मी आधी पण सांगितलं की 8 जण प्रवास करणार होते, त्या 2 जणांची सुद्धा नावं माझ्याकडे आहे, पण ती अधिकृतपणे जोपर्यंत ते स्वतः जाहीर करत नाही तोपर्यंत आपण ती सांगणं काही संयुक्तिक नाही. त्यामुळं या विमानात अजित पवारांसह एकूण 8 जण प्रवास करणार होते अशी आत्ताची एक माहिती आहे. परंतु अपघात झाला त्यावेळेस सुरुवातीला 6 जण या विमान अपघातात दगावलं किंवा त्यांचं निधन झालं असं सांगण्यात येत होतं. प्रत्यक्षात 5च मृतदेह आढळलेले आहे. याची सखोल चौकशी होणे गरजेचं आहे. आणि विमानातून प्रवास करणाऱ्यांची जर अशा पद्धतीनं नोंद ठेवली जात नसेल तर हे अत्यंत गंभीर आहे. त्यामुळं या बाबतीमध्ये प्रचंड निष्काळजीपणा झालेला दिसतो आहे. दुसरा मुद्दा जो आहे की धुक्याचा जो दावा केलेला आहे तो विमानाला जे कोणी रिपोर्ट करतात, विमान जिथं धावपट्टीवर उतरताना वैमानिक जेव्हा आपल्या नियंत्रण कक्षाशी संपर्क साधतात तर त्यावेळी तिथं त्यांना ती माहिती असायला पाहिजे. त्यामुळं नियंत्रण कक्षाला किमान ही तरी माहिती असायला पाहिजे की धुक्याची माहिती वैमानिकांनी दिली होती की नव्हती. कारण त्यानंतर विमानाने या धावपट्टीच्या बाजूला दोनदा फेरी मारली असं तिथल्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं आहे. तर मग या विमानाने 2 फेऱ्या का मारल्या हा सर्वात मोठा आणि गूढ असा प्रश्न आहे. कारण धावपट्टीच्या जवळ येऊन विमान पुन्हा परत गेलं आणि परत आलं असं प्रत्यक्षदर्शीचं म्हणणं याला दुजोरा मिळतो आहे. म्हणजे ही काही सांगोवांगी माहिती नाही, ज्या लोकांनी ते मृतदेह बाहेर काढले त्यापैकी एका महिलेने ही प्रतिक्रिया दिलेली आहे की विमान धावपट्टीजवळ आल्यानंतर त्यांनी दोनदा चक्कर मारल्यानंतर ते विमान कोसळलेलं आहे. तर हे विमान 2 वेळेस जेव्हा गेलं त्यावेळेस त्याचा नियंत्रण कक्षाशी संपर्क झाला की नाही, झाला नाही आणि झाला नसेल तर का झाला नाही हा सगळ्यात मोठा विषय आहे. ब्लॅक बॉक्सचा जो विषय आहे तो सर्वसाधारणपणे प्रत्येक विमान अपघाताच्या वेळेस चर्चेला येतो. अहमदाबादच्या विमान अपघाताच्या वेळेसही तो चर्चेला आला होता. त्यामुळं आता ब्लॅक बॉक्समधून जी काही माहिती येईल ती अधिकृत माहिती असेल असं आत्ता आपण मानून चाललेलो आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे धुक्याचा जो अधिकृतपणे धुका तिथं आहे असं नियंत्रण कक्षालाही माहिती नव्हतं आणि CCTV फुटेजमध्ये सुद्धा तसं दिसत नव्हतं. त्यामुळं धुक्यामुळे विमानाला धावपट्टी दिसली नाही असा जो दावा केला गेला तो दावा नेमका कुठून आला याची सुद्धा चौकशी करण्याची गरज आहे. कारण धुकं नसताना सुद्धा धुक्याचा विषय चर्चेत का आला हा सुद्धा खूप गंभीर असा विषय आहे. त्यामुळं अजित पवारांच्या या विमान अपघाताची चौकशी करायलाच पाहिजे. अपघातानंतर 5 मृतदेह सापडलेले आहे आणि अजित पवारांच्या सोबत असलेले कागदपत्र मात्र जळालेले नाही, हा सुद्धा एक मुद्दा अनेकांनी आता पुढे आणलेला आहे. त्यामुळं हा घातपात असावा असा संशय व्यक्त केला जात आहे. सध्या या सगळ्या विमान अपघाताची चौकशी राज्य गुप्तचर खात्याकडे अर्थात CIDकडे दिलेली आहे, परंतु याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी केली जात आहे. दरवेळी विमान अपघाताच्या अशा घटनांची चौकशी केली जाते, परंतु त्यातून काय निष्पन्न होतं हे आपल्याला आजवर माहीतच आहे. त्यामुळे या किमान अजित पवारांच्या अपघाताच्या बाबतीमध्ये सत्य समोर यावं ही त्यांच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. अजित पवारांच्या मृत्यूनंतर राजकीय स्तरावर काय घडामोडी घडत आहेत त्या बाबतीत अनेक जण बोलत आहेत आणि त्यामुळं कदाचित या विमान अपघाताच्या चौकशीचा विषय काही दिवसानंतर पडद्याआड सुद्धा होऊ शकतो. परंतु याला एक टाईमलाईन ठरवून, एक वेळ ठरवून या सगळ्या प्रकरणाचा जो काही अहवाल आहे तो तातडीनं येण्याची गरज आहे. आणि मी जसं म्हटलेलं आहे आधी की विमानाच्या तपासणी वर्षभरातून एकदाच का केली जाते, कारण इतक्या गंभीर विषयामध्ये विमान साधारणपणे वारंवार तपासण्या का केल्या जात नाही आणि ज्या ज्या विमानाचा अपघात झालेला आहे त्या विमानाची शेवटची तपासणी नेमकी कोणत्या तारखेला झाली होती, त्याचा तांत्रिक रिपोर्ट काय होता तेही अजून गुलदस्त्यात आहे. खरं म्हणजे त्या अहवालाची तर आता हे पब्लिक डॉक्युमेंट व्हायला पाहिजे नाही, ते लोकांसमोर तातडीनं येणं गरजेचं आहे. त्यामुळं ते डॉक्युमेंट आता या विमानाची जी तांत्रिक तपासणी झाली होती त्याचा रिपोर्ट नेमका काय होता तो आला पाहिजे होता. या तपासणीनंतर विमान कंपनीला तपासणी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी काही सूचना केलेल्या होत्या का की या विमानामधले काही तांत्रिक गोष्टींच्या बाबतीमध्ये दुरुस्ती करण्याची गरज आहे, हे कुठेही अजूनही बाहेर आलेलं नाही. त्याच्यामुळं ती सुद्धा माहिती तातडीने बाहेर येणं खूप गरजेचं आहे. आणि सर्वात शेवटी ही जी चौकशी होणार आहे त्या चौकशीमध्ये दरवेळीप्रमाणे अधिकृत जे अधिकारी असतात त्याच्याशिवाय इतर काही एजन्सीज म्हणजे गुप्तचर खात्याशिवाय आणखी काही यंत्रणा काम करणार आहे का यावर सुद्धा विचार करण्याची वेळ आलेली आहे. यावरती राजकारण होऊ नये हे तर खरं म्हणजे अपेक्षितच आहे, परंतु राजकारण केलं जात आहे. तरीसुद्धा इतक्या गंभीर प्रकरणामध्ये घातपात नसला की आहे की नाही, आहे की नाही हा जो मुद्दा आहे तो चर्चेत जोपर्यंत आहे तोपर्यंत या सगळ्या विषयाला अपघात ठरवणं हे सुद्धा तितकंच चुकीचं आहे. त्यामुळं निष्काळजीपणाने झालेला जरी अपघात असेल तरीसुद्धा तो दोष कोणाच्या तरी माथी ठेवला जावा ही आता सर्वसामान्य लोकांची अपेक्षा आहे. आणि या अपघातातून काही बोध घेण्याची सुद्धा गरज आहे की खाजगी विमान कंपन्यांना ज्या पद्धतीनं मुक्तद्वार दिलेलं आहे आपल्या देशामध्ये, तर त्यावर काही निर्बंध आणण्याची गरज आहे का, त्यांच्या तपासण्यांच्या बाबतीमध्ये काही गरज आहे का, वारंवार या सगळ्या विमान कंपन्या ज्या पद्धतीने अरेरावी करतायत तर त्या बाबतीतही त्यांच्यावर काही नियंत्रण करण्याचे काही कठोर नियम करण्याची गरज आहे का. आपण जसं म्हटलं तसं फ्लाईट इन कमांड आणि को पायलट ऐनवेळेस का बदललेले होते, तर त्यांना अशा पद्धतीने पायलट बदलण्याची गरज का भासली, हे का त्या कंपनीने अजूनही जाहीर केलेले नाही. त्यांनी काही थातुरमातूर कारणं नक्कीच दिलेली की जे नियोजित फ्लाईट कमांडंट होते, पायलट इन कमांडंट होता आणि को पायलट होते, ते ट्रॅफिकमध्ये अडकले होते आणि दोघाही पायलटला एकाच वेळेस काय काय अडचण आली आणि दोन्ही पायलट एकाच वेळेस का बदलले गेले, हा अत्यंत गंभीर असा विषय आहे. त्यामुळं या विमान अपघाताची सखोल चौकशी होऊन जनतेसमोर सत्य येणं गरजेचं आहे. राज्यभरामध्ये अजित पवारांचे चाहते अजूनही दुःखाच्या सावटाखाली आहे. त्यांच्या दुःखाच्या वर थोडंफार आता मलमपट्टी जर करायची असेल तर या विमान अपघाताची अत्यंत निष्पक्षपणे आणि सखोलपणे आणि तातडीने टाईम बॉन्ड चौकशी होणं गरजेचं आहे. या सगळ्या प्रकरणाचा आपण या पुढच्या काळातही मागोवा घेणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.